नमस्कार, तर बघूया सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सध्या सोयाबीनला काय मार्केट आहे डिटेलमध्ये बघूयात. सोलापूरमध्ये जा बघा जास्तीत जास्त चार हजार पाचशे दहा रुपये मार्केट गेलेले आहे. कमीत कमी सुद्धा चार हजार पाचशे दहा रुपये मार्केट आहे. पंचवीस क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे बाजारभाव या ठिकाणी आपल्याला चांगले दिसत आहे. बाजारभाव तरीसुद्धा जे आहे पाच हजारच्या पुढे गेले पाहिजे. यानंतर जर बघितलं तर जे आहे पाचोरामध्ये जास्तीत जास्त चार हजार तीनशे वीस रुपये बाजारभाव गेलेला आहे. कमीत कमी चार हजार दोनशे पन्नास रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे चाळीस क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. म्हणजे जर बघितलं तर जे आवक कमी आहे, मात्र बाजारभाव या ठिकाणी स्थिर पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे माजलगावमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे अडुसष्ट रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव या ठिकाणी आहे. या ठिकाणी क- कमीत कमी चार हजार चारशे रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी सरासरी बघितलं तर जे आहे चार हजार चारशे रुपये बाजारभाव या ठिकाणी जे आहे पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे लासलगाव विंचूरमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे बहात्तर रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी कमीत कमी तीन हजार आणि सरासरी चार हजार चारशे रुपये बाजारभाव पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.